संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे सर्वशाखीय तैलिक समिती व संताजी बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीने तेली समाज राज्यस्तरीय उपवधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याचं उद्घाटन माजी मंत्री जगदीश गुप्ता, माजी खासदार अनंत गुडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात amravatiचे समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
वधूवर परिचय मेळावा ही काळाची गरज आहे. एकाच छताखाली वधूवर व त्यांचे कुटुंबीय आल्याने विवाह जुळवणं सोपं जातं. तेली समाजाच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलं. सर्वशाखीय तैलिक समिती व संताजी बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक संस्था तेली समाजाच्या राज्यस्तरीय उपवर वधूवर परिचय संमेलनाचं उद्घाटन माजी मंत्री जगदीश गुप्ता, माजी खासदार अनंत गुडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात amravatiचे समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी माजी महापौर विलास इंगोले, डॉक्टर संजय शिरभाते, नागपूरचे आमदार अभिजित वंजारी, अनिल बजाईत, जयदादा बेलखडे, डॉक्टर प्रवीण चौधरी, मोहन शिरभाते, शिक्षणाधिकारी निलिमा टाके, बाळासाहेब औतकर, महेश माथुरकर, नंदू तिखिले, श्रीराम सुखसोहळे, अविनाश टाके, अविनाश राजगुरे, संतोष शिरभाते, विनायक गुल्हाने, संजय जावळे, डॉक्टर राहुल लोखंडे, संजय मापले, सुनील मायोदे, राजेश आगरकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.